सगळ्या बातम्या विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. उद्या अकरा मतदारसंघामध्ये मतदान होणार आणि यासाठी मतदान केंद्र सज्ज झालेली आहेत. बीड, जालना, नंदुरबार, मावळ, जळगाव, शिरूर, रावेर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, शिर्डी, अहमदनगरमध्ये उद्या मतदान पार पडणार आहे. चौथ्या टप्प्यामध्ये बीड, शिरूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यामध्ये प्रतिष्ठेच्या लढती आहेत. पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, चंद्रकांत खैरे, आढळराव पाटील अशा दिग्गजांच्या लढती चौथ्या टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे आता उद्या मतदार राजा कुणाला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकाच्या चौथ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होत आहे आणि अकरा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये हे मतदान होणार आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, नगर, शिर्डी आणि बीड अशा अकरा जागांवरती हे मतदान होणार आहे. महत्त्वाच्या या लढती आहेत आणि या लढतींकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्यामध्ये मुरलीधर विरुद्ध रवींद्र धंगेकर अशी लढत आहे आणि एकूणच या मतदारसंघामध्ये कशी मतदानासाठी तयारी करण्यात आलेली आहे याचा आढावा घेऊयात. आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले जात आहेत. पुण्यामधून देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्यासोबत जोडले जात आहेत, तर शिर्डीमधून अक्षय कुडकेलवार, छत्रपती संभाजीनगरवरून मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदा पुण्यामध्ये जाऊयात. पुण्यामध्ये देवेंद्र, खरं तर महत्त्वाची लढत आहे आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत या ठिकाणी होतीये. कशी मतदानाची तयारी झाली आहे?
नक्कीच तृप्ती, एक महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची लढत जी आहे ती आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. उद्या चौथा टप्पा जो आहे तो लोकसभा निवडणुकांचा आहे. यामध्ये पुण्यामध्ये नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. महावि महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा पद्धतीची थेट लढत जी आहे ती पुण्यात पाहायला मिळणार आहे. मोहोळ आणि धंगेकर यांच्यामधली ही प्रामुख्याने लढत असणार आहे आणि या उद्याच्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा इतर संबंधित यंत्रणा असेल ती सज्ज असलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्या होणाऱ्या मतदानासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे, त्यासोबत निवडणूक आयोगाने देखील जय्यत तयारी केलेली आहे. दुसरीकडे एक गोष्ट म्हणजे दोन दिवसापासून पुण्यामध्ये जो पाऊस झालेला आहे यामुळे आल्हाददायक वातावरण देखील पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे जे काही चार सहा दिवसापूर्वी उन्हाचा कडाका पाहायला मिळत होता तो आता उद्या पाहायला मिळणार नाही. त्यामुळे स्वाभाविक आहे अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली जाते की पुणेकर जो मतदार जो नेहमीच मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात उतरतो उद्या देखील उतरेल. पण प्रामुख्याने पुण्यातली ही जी जी प्रतिष्ठेची लढत आहे यामध्ये नेमकं कोण बाजी मारणार, उद्या कोणाच्या पारड्यात मतदान पडणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तृप्ती,
निश्चित देवेंद्र सोबत असाच राहा. शिर्डीमधून अक्षय कुडकेलवार सुद्धा आपल्या सोबत आहेत. अक्षय, सुजय विखे पाटील आणि लंके अशी ही थेट लढत या ठिकाणी होतीये. प्रतिष्ठेची लढत ही सुद्धा महाराष्ट्रामधली कशा पद्धतीची तयारी पाहायला मिळतीये?
तृप्ती, आपण जर बघितलं तर नगर दक्षिणमध्ये सुजय विखे पाटील भाजपाचे विद्यमान खासदार होते, त्यांना भाजपाकडनं पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडनं निलेश लंके यांना उमेदवारी मिळालेली आहे. निलेश लंके आपण जर बघितलं तर ज्यावेळी राष्ट्रवादीमधनं अजित पवार हे बाहेर पडले आणि त्यांनी सरकारला पाठिंबा दिला त्यावेळी निलेश लंके हे अजित पवार यांच्या बाजूने होते. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपल्याला उमेदवारी मिळणार की नाही मिळणार या विष भीतीने निलेश लंके यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. त्यामुळं निले निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील अशा प्रकारची लढत आपण नगरमध्ये बघायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच ठिकाणचं आपण नगर जिल्ह्याचं राजकारण जर बघितलं तर विखे पाटील यांचे साखर कारखाने, त्यासोबतच सहकारी संस्था याभोवती फिरत आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसमध्ये ज्यावेळी बाळकृष्ण विखे पाटील होते त्यावेळेपासून विखे पाटील घराण्याची या मतदारसंघावर जिल्ह्यावर पकड राहिलेली आहे. त्यामुळंच आपण जर गेल्या निवडणुकीच्या वेळेस बघितलं तर दोन हजार एकोणीसमध्ये सुजय विखे पाटील यांना काँग्रेसमधनं उमेदवारी मिळत नसण्याची ज्यावेळी शक्यता वाटली त्यावेळी त्यांनी देखील भाजपाचं कमळ हाती घेतलं, भाजपामध्ये प्रवेश केला आणि भाजपाच्या तिकिटावर ते निवडून आले. एकूणच या मतदारसंघाचा आपण इतिहास बघितला तर या मतदारसंघामध्ये सलग पाच वेळा निवडणुकीच्या ऐन तोंडावर ज्यांनी ज्यांनी पक्ष बदलला त्यांचा विजय झाल्याचं चित्र आहे. मात्र त्यामुळं आता काट्याची अटीतटीची लढाई या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळते, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील. त्यामुळे नेमकं कुणाचं पारडं जड असणार आहे, लोक कुणाला मतदान करेल हे बघणं तर अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं पुण्यातलं वातावरण हे काहीसं त्या ठिकाणची च्या उन्हाचा कडाका कमी झालेला आहे, तसंच वातावरण नगर जिल्ह्यात देखील आपल्याला बघायला मिळतं. नगरमध्ये देखील उन्हाचा कडाका कमी झालेला आहे, काहीसं थंड वातावरण बघायला मिळतं, कारण या ठिकाणी देखील काल पावसाच्या सरी कोसळून गेल्या आणि यामुळंच आपण जर बघितलं तर उद्या मतदार जास्तीत जास्त संख्येने मतदान करायला बाहेर निघू शकतो. सध्या आपण नगर जिल्ह्यातील एका मतदान केंद्रावरती आहोत. या मतदान केंद्रावर आज तयारी करण्यात आलेली आहे मतदानाची आणि पोलीस बंदोबस्त देखील काहीसा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मात्र उद्या पहाटे सात वाजतापासूनच या संपूर्ण भागामध्ये मतदानाची लगबग आपल्याला बघायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांचा अंतर्गत संघर्ष नेहमीच बघायला मिळाला आणि त्यामुळं आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की या संघर्षाचा निवडणुकीवर कितपत परिणाम पडतो, कारण एकेकाळी राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात हे एकाच पक्षात अर्थात काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी या अंतर्गत कलहाचा फटका हा काँग्रेसच्या तत्कालीन उमेदवारांना बसताना आपल्याला बघायला मिळत होता. मात्र आता विखे राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपामध्ये यांनी प्रवेश केलेला आहे, त्यांचे सुपुत्र भाजपाचे या ठिकाणचे उमेदवार आहे. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी नेमकं कशा पद्धतीनं या ठिकाणी निलेश लंके यांच्या पाठीशी उभं राहतं हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे सो नगर जिल्ह्यामध्ये.
निश्चित अक्षय, सोबत असाच राहा. आता थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊयात. मोहसिन शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे दोन्ही गट आमने सामने आणि त्यातच एम I am अशी तिरंगी लढत, कसं वातावरण पाहायला मिळतंय छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मतदानाची कशी तयारी झाली आहे?
नक्कीच तृप्ती, मराठवाड्याची राजधानी असलेलं हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जी लोकसभा निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची बनली आहे, कारण या ठिकाणी तीन तिहेरी लढत यावेळेस पाहायला मिळणार आहे. मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील अशीच काही परिस्थिती होती, मात्र यंदा जे आहे तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळणार आहे. एकीकडे शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे मैदानात आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे मैदानात असणार आहे. यासोबतच विद्यमान खासदार इम्तियाज जलील देखील रिंगणात आहे. त्यामुळे यंदाची ही जी लढत आहे ती तिहेरी होणार आहे आणि त्यामुळे या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघातील इतिहास पाहिल्यास आतापर्यंत खान की बान या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली गेली होती, मात्र यंदाच्या निवडणुकीत हा पॅटर्न जरा बाजूला गेल्याचं पाहायला मिळालं, कारण यावेळेस अनेक हा जो जातीय समीकरणाचा विषय होता तो पाहायला मिळालेला नाही. प्रचारात सुद्धा हे मुद्दे प्रामुख्याने जे आहे तर उमेदवारांकडून मांडले गेलेले नाही. त्यामुळे यंदाची निवडणूक जी आहे तर ती अटीतटीची बनलेली आहे. त्यामुळे सर्वच उमेदवार जे आहे तर प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत गावागावात, वाड्यावर, तांड्यावर जा जाऊन मतदारांना मतदानासाठी आव्हान करताना पाहायला मिळाले. त्यामुळे संभाजीनगरची जी लढत आहे ती कशी रंगणार आणि कोण इथून बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तृप्ती.
निश्चित मोहसिन, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर अक्षय कुडकेलवार माझे सहकारी आपल्यासोबत होते आणि पुण्यातून देवेंद्र कोल्हटकर हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले होते. तुमचे तिघांचेही धन्यवाद या संपूर्ण सविस्तर आढाव्यासाठी.